सर्वांना नमस्कार. आज आपण हर घर तिरंगाचे सर्टिफिकेट कशा पद्धतीने प्राप्त करायचे ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर जाऊन Har Ghar Tiranga हे टाईप करून आपण सर्च करायचे आहे. सर्वात वरच्या बाजूला हर घर तिरंगाची लिंक येत आहे. ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर याला टच केल्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनला आपण वर घेतल्यानंतर त्याच्याच खालच्या बाजूला पाहिले तर अपलोड अ सेल्फी आहे, याला आपण टच करायचं आहे. याला आपण टच केल्यानंतर आपणासमोर एक नवीन स्क्रीन येते. या स्क्रीनवर येथे नाव लिहायचे आहे. सर्वांनी हे लक्षात घ्यायचे आहे की जे आपण नाव लिहित आहे तेच नाव आपल्या सर्टिफिकेटवर येणार आहे. म्हणजे आपण कॅपिटलमध्ये लिहिले तर कॅपिटलमध्येच हे नाव येणार आहे. मी या ठिकाणी माझे नाव कॅपिटल अक्षरामध्ये लिहिलेले आहे. यानंतर खालच्याच बाजूला आहे मोबाईल नंबर. आपण आपला मोबाईल नंबर या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आहे कंट्री. मी येथे इंडिया सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर लोकेशनमध्ये रुरल म्हणजे ग्रामीण सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर आहे स्टेट. स्टेटचे या ठिकाणी टच केल्यानंतर सर्व राज्यांची नावे येतात. यामधून महाराष्ट्र हे राज्य मी सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर आहे डिस्ट्रिक्ट म्हणजेच जिल्हा. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमधून मी सातारा जिल्हा निवडलेला आहे, कारण तो माझा जिल्हा आहे. त्यानंतर आहे ब्लॉक म्हणजे तालुका. या जिल्ह्यातील सर्व तालुके येतात, त्यातून माझा तालुका निवडलेला आहे. आणि त्यानंतर ग्रामपंचायत, सर्व ग्रामपंचायतच्या नावामधून आपण आपल्या गावाचे नाव निवडायचे आहे. या ठिकाणी सर्व नावे अल्फाबेटिकली येतात, त्यावरून आपण आपले गाव यामध्ये शोधण्यास सोपे जाणार आहे. मी माझ्या गावाचे नाव सिलेक्ट केलेले आहे व त्यानंतर अपलोड अ सेल्फीला टच केलेलं आहे. यामध्ये ब्राउज फाईल व क्लिक पिक्चर आहे. यामध्ये ब्राउज फाईल म्हणजे आपल्या मोबाईलमधील फोटो व क्लिक पिक्चर म्हणजे आपण डायरेक्ट सेल्फी घेऊ शकता. मी या ठिकाणी ब्राउज फाईलला टच करून माझा सेल्फी या ठिकाणी अपलोड केलेला आहे. यानंतर खालील सबमिट या बटनाला आपण टच करायचं आहे. जेव्हा आपण सबमिट या बटनाला टच करतो तेव्हा आपणासमोर डाउनलोड इमेज म्हणजे ही इमेज आपण डाउनलोड करू शकता किंवा जनरेट सर्टिफिकेट आहे. मी या जनरेट सर्टिफिकेटला टच केल्यानंतर माझे या ठिकाणी सर्टिफिकेट आलेले आहे. हे मी या ठिकाणी सुद्धा डाउनलोड करू शकतो आणि केलेले डाउनलोड केलेले सर्टिफिकेट या पद्धतीने दिसणार आहे. हे सर्टिफिकेट मी इतरांनाही शेअर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या स्वतःचे हर घर तिरंगाचे सर्टिफिकेट डाउनलोड केलेले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.